हाय हॅलो नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी दीपाली आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण बऱ्याच दिवसामध्ये म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आपण लॉंग व्हिडिओ करतोय. याचं कारण की मी मध्यंतरी आजारी पण होते आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की आपण क्यू अँड ए घेतोय. कारण मी मागच्या वेळेस इंस्टाग्रामला एक स्टोरी टाकलेली, आस्क मी अ question म्हणून, आणि त्यात तुम्ही भरपूर भरपूर प्रश्न विचारलेले आणि म्हणूनच हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. आणि मी तुम्हाला म्हणाले होते, मी प्रॉमिस केलेला की बाबा मी सगळ्या प्रश्नांची उत्तरे देणार आहे म्हणून, आणि हेच आहेत तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे. कारण एक प्रश्न मला खूप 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 जणांनी विचारलाय, तो म्हणजे तू सिंगल आहेस का आणि तू लग्न कधी करतेस?
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
ह्या प्रश्नाचं उत्तर मी सगळ्यात शेवटी देणार आहे, कारण खूप जणांनी तो रिपीट केलाय. आपण सुरू करूया, उगाच टाइम वेस्ट न करता आपण डायरेक्ट सुरू करूया. हम्म. पहिला प्रश्न आहे, मी I D mention करत नाही, जर मला वाटलं तर करते, नाही तर नाही करत. पहिला प्रश्न आहे की तुम्ही किती सिस आहात, म्हणजे तुम्ही किती बहिणी आहात? ओके, तर मला पकडून आम्ही पाच जणी आहोत आणि <laughs> मी सगळ्यात लहान आहे. आमच्या घरातलं मी शेंडेफळ आहे. दुसरा प्रश्न असा की तुम्ही राहता कुठे? सध्या तर मी कोल्हापूरमध्ये राहते, पण प्रॉपर मी सोलापूरचे. सुमित खोत म्हणून आहे, यांची मला <laughs> प्रत्येक वेळी कमेंट असती आणि म्हणजे प्रत्येक वेळी ते मला कमेंट करतात. आता बघूया. आणि आता त्यांनी कमेंट काय कॉम्प्लिमेंट पण दिले आणि <laughs> प्रश्न पण विचारले. हाय दिदू, माझी लाडकी दिदू, माझी एक इच्छा आहे की तुझ्या संग सेल्फी काढायची. नक्कीच सुमित दादा, आपण भेटलो की काढूया सेल्फी. <laughs> तुला कसा लाईफ पार्टनर पाहिजे? लाईफ पार्टनर तो माझ्यासारखाच साधा सिंपल असावा, कोणतंही व्यसन नसावं आणि मेन म्हणजे त्यांना मला प्रोत्साहन करावं, त्यांना मला भरपूर सपोर्ट करावं आणि कलेवर नितांत प्रेम असावं त्याचं. पैशाच काय, दोघं मिळून कमवू. कशी आहेस? अजून एक प्रश्न आहे, कशी आहेस? मी तर सध्या तर खूप खूप मस्त आहे. मध्यंतरी होते थोडे आजारी, पण सध्या मी खूप छान आहे. I hope तुम्ही पण मस्त असाल, काळजी घ्या. आता दुसरा प्रश्न, माझा कृष्णा असा आहे की बट तू ब्लॉग काढत जा, म्हणजे की रील्स नको.
हम्म माझा प्रश्न असा आहे की कृष्णा नाही प्रश्न म्हणायचंय त्यांना की तू ब्लॉग काढत जा, म्हणजे की रील्स नको, म्हणजे तू ब्लॉग करत जा डेली, रील्स नको. <laughs> प्रयत्न करेन मी, पण माझा Vlog करताना काय होतं माहिती आहे का, कंटिन्युटी नाही माझ्या, म्हणजे माझ्या लक्षातच राहत नाही की हां आता हे मी करते आणि हा व्हिडिओ मला घ्यायचा आहे, त्यामुळं तो मिस होतो Vlog, त्यामुळं मी शक्यतो त्याच्या नादी लागतच नाही, पण मी आता प्रयत्न करेन. लक्झरियस म्हणून कोणतरी आहे, त्यांनी अशी कॉम्प्लिमेंट दिली आहे की इन्स्टावर सगळ्या पोरी व्हिडिओ करतात, पण तुमची पण तुम्ही आजची पिढी जपता आणि शोभेल असे व्हिडिओ करता. Thank you so much, keep support. तुमच्या प्रेमामुळे अजून खूप काही करायचं आहे, त्यामुळे thank you thank you so much. पण मी प्रश्न विचारायला सांगेन, पर ठीक आहे. खूप छान ऍक्टिंग करतेस तू, एकदम क्यूट आहेस आणि या क्यूटनेसचा राज काय आहे? <laughs> Thank you so much. Cute तर आहेस मी, पण राज असं काय नाही, जे आहे ते आहे. मी रिअल लाईफमध्ये पण अशीच आहे. रील्समध्ये मी जरा अशी भांडण वगैरे करते, पण रिअल लाईफमध्ये नाही तेवढे मी भांडत, मला तेवढं जमत नाही भांडायला, आणि हे खरे खरं आहे बरं का. पुढचा प्रश्न, कशी आहेस ताई? मी खूप मस्त आहे दादा, खूप खूप छान चालू आहे सध्या, तुम्ही पण काळजी घ्या. पुढचा आर डी एक्स सुशांत म्हणून आहे, नाकावरच्या रागाला औषध काय? <laughs> स्वभावाला औषध नसतं, तसंच नागावर नाकावरच्या रागाला सुद्धा औषध नसतं. आणि मे बी हे त्यांनी मुलींसाठीच म्हटलं असणार, कारण मुलांपेक्षा जास्त मुलींनाच राग येतो. पण असं काही नाही, मुलींना राग आला तरी तर लवकर जातो, पण असं काही नाही की कंटिन्यू राहत. ओके, त्यामुळे औषध काय नाहीये, फक्त तिला जरा मनवायला हवं, बाकी काय नाही. <laughs> निलंगा राईस कसा बनवायचा? सॉरी, पण ह्या प्रश्नाचं मी उत्तर नाही देऊ शकत. मेन म्हणजे निलंगा राईस असतोय हेच म्हणजे मला माहिती नव्हतं, पण मी युट्यूबला सर्च करून मी त्याची रेसिपी टाकेन. हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर किंवा हां केल्यानंतरच टाकेन, जेणेकरून तुम्हाला समजेल की हां मी तुमचा प्रश्न वाचलाय. निलंगा राईस कसा बनवायचा मी नक्की रेसिपी टाकेन. तू कुठं राहतेस? परत तोच प्रश्न. सध्या मी कोल्हापूरमध्ये राहते.
You are doing better, keep going ahead Deepu di, love you so much.
Oh my God.
F R Prachi म्हणून आयडिया आहे. Prachi, love you so much. खरंच तुम्ही एवढं प्रेम दाखवताय हे मला खरंच खूप छान वाटतंय आणि thank you so much. असंच तुम्ही सप सपोर्ट करत राहा. हां, परत प्रश्न आहे, are you single? हो. कसं आहे, ह्याचं उत्तर ह्याच्यातच दडलेलं आहे की जर मी सिंगल नसले नसते तर कदाचित मी आज इथं नसले नसते, असं मला तरी वाटतंय. You are so pretty, beautiful beautiful person for me, love you so much ma'am. Okay, परत एकदा माझ्याकडून पण खूप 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 प्रेम, thank you so much. बापरे. <laughs> पुढचा प्रश्न असा आहे, तुझं वय किती आहे आणि तू सध्या काय करते? खरं तर असं वय डायरेक्टली विचारायचं नसतं, पण आता माझं मास्टर्स कंप्लीट झालंय म्हणजे तुम्ही अंदाज लावा. आणि सध्या मी व्हिडिओवरच फोकस करते. सध्या मी जॉब करत होते, तो स्किप केलाय सध्या, मला वेळ मिळत नव्हता म्हणून. त्यामुळं लव वाव ऑफिशियल पारस भालेराव म्हणून आहेत हे, त्यांनी कॉम्प्लिमेंट दिले. लवकरच ताई तुझे हंड्रेड के कंप्लीट होऊ देत आणि अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहा, माझा फुल सपोर्ट आहे तुला. Thank you so much Paras दादा. लवकरच होतील, बघूया. माझा पूर्ण प्रयत्न असणार आहे हंड्रेड के म्हणजे फॉलोअर्स वाढू दे, माझा पूर्ण प्रयत्न असणार आहे तुम्हाला हसवण्याचा. तू लग्न कधी करणार आहेस दीदी? परत लग्न कधी करतेस? परत लग्न कधी करतेस?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
वय तर होऊ दे, वय झाल्यावर करायचं. ऋषाली शिंदे म्हणून आहे, जी माझी मैत्रीणच आहे. ती गेल्या वेळेस पण मला ही सेम Question केलेली का सजेशन, हा सजेशन आहे तिचं की आर सी बी टीमवर एक व्हिडिओ बनव की प्लीज. बनवूया. काय प्रॉब्लेम आहे, माझा आणि क्रिकेटचा तसा फारसा संबंध नाहीये, त्यामुळं बनवायला जरा पण मी प्रयत्न करते. पुढचा प्रश्न आहे, व्हिडिओच्या आयडिया कुठून सुचतात? गौ म्हणून आहे, गौतमी I think.
तुम्हाला तर माहितीच आहे, काय काय जे असतात ते इंस्टाग्रामवरूनच असतात, पण ज्या माझ्या रूममेटच्या असतात ते मी पाच सहा वर्ष रूमवर जे राहिले ते आठवून आठवून किंवा आमच्यासोबत जे डेली लाईफमध्ये होत असतं त्याच्यावरूनच आम्ही भरपूर हसत असतो. मग हा प्रयत्न असतो की बाबा हा हे हसण्यासारखं आहे, मग तुमच्यासोबत शेअर करायचं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण समजेल की बाबा हा रूमवर असं असते तसं असते, म्हणून तुम्ही पण हसाल. आणि जे ऑलरेडी रूमवर राहिलेले आहेत त्यांना तर माहितच असते की बाबा हा रूमवर असंच असते. रूममेटच्या सिरीजला जास्त आयडिया म्हणजे सुचवायची गरज नाही, त्या मनानं येत जातात. तू काय एज्युकेशन झालंय, हा तुझं काय एज्युकेशन झालंय हा पुढचा प्रश्न आहे. Master of science in zoology subject. आणि सध्या आधी लेक्चरशिप करत होते पण सध्या नाही मी काय करत. हाय, ओके. तुझा बर्थडे कधी असतो? <laughs> Thank you so much हा प्रश्न विचारल्याबद्दल. माझा बर्थडे हा दोन ऑक्टोबरला असतो. गांधी जयंतीला माझा बर्थडे असतो, लक्षात ठेवा. मे बी यांना मला गिफ्ट द्यायचं असेल त्यामुळे त्यांनी विचारलं. बघूया. What is your education? Master of science. तू खूप भारी दिसतेस, तू खूप भारी दिसतेस. ओके. तू साधी सिंपल छान दिसतेस, तशीच राहा. Okay, thank you. पाऊस आहे का तिकडं? सध्या हाच प्रश्न जास्त विचारला जातो. <laughs> कोल्हापूरला भरपूर पाऊस आहे, पण आज नाहीये. आज मी व्हिडिओ करते त्यामुळं आज तर पाऊस नाहीये बाहेर. I love you, thank you so much, love you too. तू कोणत्या फील्डमध्ये शिकतेस? Basically what are you doing now? Okay, माझं सायन्स फील्डमधून कंप्लीट झालं आहे मास्टर ऑफ सायन्स, आणि मी लेक्चरशिप करत होते, परत मी तेच उत्तर देते. पण सध्या काय मी करते तर सध्या मी व्हिडिओ बनवते आणि माझं व्हिडिओजवर फोकस आहे. काही Question तर नाही, but all the best dear, खूप मोठी हो, कंटेंट क्रिएटर हो. Thank you, thank you so much. Raveena Mahajan म्हणून आहेत, thank you so much दीदी, खरंच खूप खूप प्रेम माझ्याकडून पण. तू सिंगल आहेस का? मला नाही विचारायचा हा प्रश्न परत. Tell me about yourself Deepa. काय सांगायचंय, मी तर माहितीच आहे तुम्हाला, मी खूप गोड आहे, मी खूप छान आहे, मी खूप क्यूट आहे आणि व्हिडिओच्या आयडिया कुठून सुचतात? सेम जसं आमच्यासोबत होतं डे टू डे लाईफमध्ये तेच सेम आम्ही व्हिडिओ बनवतो. संदेश म्हणून आहेत, हॅलो तुला भेटायचे आहे आणि अभिनंदन करायचे आहे. नक्कीच नक्कीच दादा, भेटूया आपण परत. सेम, तुझं लग्न कधी? बघूया. मला असं वाटतंय का लग्न म्हणजे काय सगळं म्हणजे सर्वस्व नसते. लग्न तर प्रत्येकाला करायचंच आहे, पण सध्या काहीतरी स्वतःच्या पायावर उभा राहायचं, स्वतःला सिद्ध करण्यासाठी धडपड सुरू आहे आणि ही धडपड संपली की लग्नाचा निर्णय तर घेणारच आहे मी, त्यामुळं तेव्हाच असणार आहे लग्न. पण मी एक्झॅक्टली सांगू शकत नाही की हा सहा महिन्यांनी, वर्षांनी, दोन वर्षांनी की आत्ता लगेच, मला नाही माहिती. माझी धडपड संपली, मला सिद्ध करण्याची, माझं मला जे हवंय ते अचीव करून झालं तर मी लगेच लग्नाचा निर्णय घेणार आहे. आणि हे व्हिडिओ लवकर संपण्याचं कारण म्हणजे बऱ्याच जणांनी सिंगल आहेस का, तुझं एज्युकेशन काय झालंय, फील्ड काय झालंय आणि लग्न कधी करणार आहेस, हेच प्रश्न विचारल्यामुळं आपला व्हिडिओ लवकर संपलाय. आणि कुणाचे राहिले असतील प्रश्न तरी आपण नंतर पण आपण क्यू एन एची सिरीज सुरू करणार, म्हणजे क्यू एन एचा व्हिडिओ बनवणारच आहोत. त्यामुळे सध्यासाठी एवढंच बास. आणि thank you so much, खूप खूप तुम्ही प्रेम देताय मला आणि तुम्ही इंस्टाग्रामला जसं प्रेम केलं तसंच मला यूट्यूबलाही तुमचं प्रेम हवं आहे, यूट्यूबलाही प्रेम द्या. आणि खरंच माझ्याकडून पण तुम्ही मला जितकं प्रेम करताय तितकंच मीही तुम्हाला खूप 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 प्रेम करते. आणि खरंच thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम. Bye bye.